नमस्कार सर्वांना. आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजची ही स्पेशल रेसिपी काय आहे. तर अगदी झटपट आणि सोपी आहे. चला तर मग कशी आहे ते पाहूया. तर इथे मी 5 ते 6 बटाटे घेतले आहेत. तर बटाटे मध्यम किंवा मोठ्या आकारात कसेही घ्या. तर इथे मी 5-6 बटाटे उकडून घेते सुरुवातीला. तर यामध्ये किंचित असं मीठ टाकायचे. कच्ची दाबेली बनवताना डाळिंबाचा वापर करतात, तर कंपल्सरी आपल्याला टाकायचे. तर एक डाळिंब आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही कच्ची दाबेली बनवताना किती प्रमाणात बनवता यानुसार डाळिंब घ्यावं. तर इथे मी सगळ्या याच्या बिया काढून घेते. तर हे बघा, जवळजवळ 3 डाळिंबाच्या इथे बिया झालेल्या आहेत. तर मला लागेल इतक्याच मी डाळिंबाच्या बिया घेणार आहे. जो बटाटा उकडायला ठेवला होता त्याचे 4 ते 5 सिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण याला सोलण्यासाठी घेऊया. तर खूप गरम आहेत बटाटे, त्यामुळे सोलताना काळजीपूर्वक सोलावं. तर इथे मी एक तुम्हाला ट्रिक सांगते. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतं ते झारं, त्या झाऱ्यावरती हा बटाटा ठेवायचे आणि अशा प्रकारे खाली प्रेस करायचे. तर तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटात आपला हा बटाटा सोलला जातो. तुम्ही एखाद्या वेळेस स्वयंपाक करताना गडबडीत असाल तर अशा प्रकारे तुम्ही टिप्स नक्की वापरा आणि तुमचं बटाट्याची साल काढा. आता हा बटाटा बाजूला ठेवून द्यायचे आणि इथे लागणार आहे आपल्याला शेंगदाणे. तर माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे नव्हते, त्यामुळे मी इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेत आणि भाजून त्याला त्याची साल काढली आहे. तर तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे असतील, नाही वाटलेले, तर तुम्ही घेऊ शकता आणि त्याचे फक्त 2 भाग करायचेत. तर आपल्याला हे कच्ची दाबेलीसाठी लागणार आहे. आता यानंतर कढई पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचे. 2 चमचे टाकलेलं आहे मी. जिरं टाकायचे, 2 मिरची कट करून टाकायची आहे. मिरची ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. यानंतर शेंगदाणे टाकून देऊयात. शेंगदाणे टाकून झाले की कोथिंबीर टाकायचे. आता आपण मिरची पावडर घरगुती 1 चमचा पावडर टाकायचे. त्यानंतर हळद टाकायचे 0.75 चमचा आणि आपला जो घरगुती मसाला जो काही आहे ना तो टाकायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे कच्ची दाबेलीचा मसाला टाकायचे, कारण जोपर्यंत आपण कच्ची दाबेली मसाला टाकत नाही तोवर त्याला फ्लेवर येत नाही, म्हणजे चव येत नाही. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्यामध्ये आपल्या घरगुती मसाल्यातले गरम मसाला, धने मसाला किंवा गोडा मसाला यामधले सगळं मिक्स करू शकता. आता आपण बटाटा उकडला होता तो यामध्ये मिक्स करायचे आणि डाळिंब टाकायचे आहेत. तर डाळिंबाच्या बिया टाकल्यात आणि चवीनुसार अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण आपण बटाटा उकडताना सुद्धा टाकला होता मीठ, त्यामुळे काळजीपूर्वक टाका. आता कच्ची दाबेलीचा फ्लेवर अजून सुंदर होण्यासाठी आपण त्यामध्ये थोडीशी साखर आणि चिंच गुळाची आंबट गोड चटणी करतोय. तर ही चटणी कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा. आता महत्त्वाचं टाकायचं आहे शेव. आपली भाजी तयार झाली. आता आपण वळूया कच्ची दाबेली खास बनवण्यासाठी. तर आपण कच्ची दाबेली घरगुती बनवतोय, त्यामुळे इथे मी लादी पावचा वापर केला आहे. तर तुमच्याकडे गोल पाव कच्ची दाबेलीचे भेटतात ते चौकोनी किंवा गोल पाव असतात, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर हे बघा, सुरुवातीला ना दोन भाग करायचेत आणि याच्या एका साईडला एका लेयरला आपल्याला चिंचगुळाची चटणी टाकायची आहे आणि एक साईडला आपल्याला जे आपण बटाट्याचं जे कोटिंग केलं होतं ते आपल्याला भरायचं आहे. तर हे बटाट्याचं कोटिंग छान प्रकारे भरून घ्यायचे, त्याच्यावरती डाळिंबाच्या बिया टाकायच्या आहेत. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा आणि सर्वात शेवटी शेव टाकायचे आहे. आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे कच्ची दाबेलीचं. आता याला आपल्याला झाकायचे आणि परत याला आजूबाजूंनी बटाट्याची भाजी म्हणजे आपण जी बनवलेली भाजी आहे ती साईडनी पॅक करायची आहे. तर अशाच प्रकारे गाड्यावरती आपल्याला कच्ची दाबेली मिळते, खूप छान सुंदर लागते. पण ही घरगुती कच्ची दाबेली केल्यानंतर आपल्याला जे समाधान मिळतं ना ते खरंच कुठं मिळत नाही. तर आपण पोट भरूनसुद्धा खाऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला ही घरगुती कच्ची दाबेली होते. यानंतर तवा पॅनवरती आपल्याला बटर टाकायचं आहे. तर तेलाचा शक्यतो वापर करू नका. बटर टाकून दोन्ही साईडनी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्हाला ही कच्ची दाबेली खायची इच्छा असेल त्याच वेळेला तुम्ही गरम करूनच खा. बाहेर तुम्ही गाड्यावरती गेल्यानंतर 30 रुपयांमध्ये ही एक कच्ची दाबेली भेटते. तर तुम्ही अशा प्रकारे एखादा किंवा दोन लादीपावचा वापर करून ही कच्ची दाबेली संपूर्ण घर पोट भरून खाऊ शकेल अशी होते. तर तुम्हाला आजची ही कच्ची दाबेलीची स्पेशल मस्त रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.